नमस्कार, तुमचं सर्वांचं Gayatri vlog channel मध्ये स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंददायी, आरोग्यदायी आणि खुश जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते. आज मी सडा रांगोळी केली आणि आज होता गुरुवार, त्यामुळे मी उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं आणि त्यावर स्वस्तिक काढलं, ओम काढला आणि खाली छोटीशी मस्त कडेची रांगोळी काढली. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये शरण्ये त्र्यंबके गौरी देवी नारायणी नमोस्तुते. देवीचा आशीर्वाद नेहमी आपल्यावर असावा आणि देवीचा वास नेहमी आपल्या घरात असावा म्हणून अशी प्रार्थना करून मी अशी छान सुंदर रांगोळी काढली आणि उंबरठा सजवला. नंतर मी एक वाटी तांदूळ, थोडीशी डाळ मुगाची आणि थोडी मसूरची डाळ ह्या डाळी मी सर्व मिश्रण करून धुवून घेतलं 2-3 पाण्याने आणि रात्रभर भिजत घातलं. आणि यामध्ये सकाळी पालक टाकला दळताना. पालकाची भाजी कोणी खात नाही तर असा पालक टाकून ढोकळा बनवायचा, खूप छान लागतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. इथे ताटलीला तेल लावून घेतलं आणि बॅटरमध्ये थोडं तेल, सोडा आणि मीठ टाकलं आणि ते छान मिक्स करून त्या ढोकळ्याच्या प्लेटमध्ये टाकून दिलं आणि त्यावर सफेद तीळ टाकली आणि 15 मिनटं झाकण ठेवून वाफेवर होऊ दिलं. हा ढोकळा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण खातील असा खूप छान ढोकळा होतो आणि खूप टेस्टीही लागतो मस्त एकदम. इथे हा ढोकळा झालेला आहे. आता मी याचे छोटे छोटे बाईट्स करून घेतले आणि याच्यावर जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी टाकली. आमच्या शिवला तिखट चालत नाही, कोथिंबीर चालत नाही, त्यामुळे मी साधीच फोडणी टाकली. तुम्ही या बॅटरचे डोसे किंवा उत्तप्पे देखील करू शकता, तेही खूप छान लागतात, क्रिस्पी लागतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातील असा हा ढोकळा होतो, खूप छान टेस्टी, तुम्ही बघू शकता. आज आम्ही मसाला करून आणला आहे, काळा मसाला भाजीसाठी. इथे मी संध्याकाळी स्वयंपाक करून घेतला, खिचडी, पोळ्या आणि वड्याची भाजी केली. शिव गेला होता त्याच्या फ्रेंडकडे खेळायला, मग मी त्याला घेऊन आले, त्याला घ्यायला गेली होती.
शिव, तुला चॉकलेट
मग तिकडून आल्यावर शिवला त्याच्या फ्रेंडने चॉकलेट दिले होते.
Thank you बोला नाही. मग आता
सहसा आम्ही त्याला चॉकलेट देत नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.